एकेकाळी भगवान श्रीकृष्ण आणि देवी सत्यभामा त्यांच्या राजवाड्यातील विश्रामगृहात विश्रांती घेत होते आणि रामायणातील काही महत्त्वाच्या पात्रांबद्दल बोलत होते. बोलत असताना देवी सत्यभामाच्या मनात एक प्रश्न आला. देवी सत्यभामा म्हणाली, स्वामी, माझ्या मनात एक प्रश्न आहे. जर तुम्ही परवानगी दिली तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छिते. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात की, देवी सत्यभामा, तू कोणताही संकोच न करता विचार. मी तुला प्रत्येक प्रश्नाचं रहस्य सांगण्यास तयार आहे. देवी सत्यभामा, हे दयेचा सागर, कुंभकरण सहा महिने झोपल्यानंतर त्याच्या पत्नीचे काय होत असे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी सत्यभामा, तुझा हा प्रश्न संपूर्ण स्त्री जातीसाठी फायदेशीर ठरेल, कारण फक्त एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीचे शब्द समजू शकते. मग भगवान श्रीकृष्ण म्हणतात, देवी सत्यभामा, मी तुला एक गोष्ट सांगतो. त्या कथेद्वारे तुला कळेल की कुंभकरण झोपी गेल्यानंतर त्याच्या पत्नीने काय केले. हे देवी, ही कथा ऐकणारी कोणतीही स्त्री कायमची विवाहित स्त्री राहते आणि प्रत्येक पुरुषाला त्याच्या आयुष्यात कधीही त्याच्या पत्नीपासून वेगळे होण्याचा सामना करावा लागत नाही. दे तेव्हा देवी सत्यभामा म्हणतात, हे स्वामीजी, मी ही कथा काळजीपूर्वक ऐकेल. कृपया ही कथा सांगण्यास सुरुवात करा. मग भगवान श्रीकृष्ण सांगतात ताना म्हणतात, रामायणातील मुख्य पात्रांपैकी एक कुंभकर्ण होता, जो श्रीलंकेचा राजा रावणाचा धाकटा भाऊ होता. असे म्हटले जाते की रावणाचा हा भाऊ इतका क्रूर होता की तो एका दिवसात अनेक प्राण्यांना मारू शकत होता. असंख्य मनुष्यांचे भोजन तो एकटेच करत असे. त्यानंतर कुंभकर्णाच्या पोटात उंदीर नाही तर हत्ती पळत असत. तेव्हा त्याची भूक भागत नव्हती, तेव्हा तो त्याच्या प्रजेलाही खात असे. आणि हे पाहता ब्रह्मदेव कुंभकर्णाच्या शक्तीवर नाराज होते, कारण ब्रह्मदेवाला माहीत होते की आज नाही तर उद्या कुंभकर्णाची भूक जगात अराजकता निर्माण करेल. एके दिवशी रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण या तिन्ही भावांनी मिळून भगवान ब्रह्मदेवाची तपश्चर्या सुरू केली आणि अनेक दिवस कठोर तपश्चर्या करत राहिले. त्यानंतर भगवान ब्रह्मदेव त्यांच्यासमोर प्रकट झाले. जेव्हा ब्रह्मदेवाने तिन्ही भावांना वरदान मागण्यास सांगितले तेव्हा रावणाने अमरत्वाचे वरदान मागितले, परंतु ब्रह्मदेवाने हे वरदान देण्यास नकार दिला आणि म्हणाले, हे रावण, तुझा जीव तुझ्या नाभीत राहील, ज्यामुळे शत्रू तुला सहज मारू शकणार नाही. जेव्हा विभीषणची पाळी आली तेव्हा त्यांनी आयुष्यभर विष्णू भक्ती मागितली. कुंभकर्णाने इंद्राचे सिंहासन मिळवण्याच्या इच्छेने कठोर तपश्चर्या केली होती, ज्यामुळे भगवान इंद्र देखील खूप चिंतित होते. या चिंतेपासून मुक्त होण्यासाठी भगवान इंद्र देवी सरस्वतीकडे गेले आणि कुंभकर्णाचे मन बदलण्याची विनंती केली, जेणेकरून तो इंद्राचे सिंहासन मागू नये.
इंद्रदेवाचे दुःख ऐकून देवी सरस्वती कुंभकर्णाच्या जिभेवर बसल्या आणि जेव्हा भगवान ब्रह्मदेवाने कुंभकर्णाला वरदान मागण्यास सांगितले तेव्हा कुंभकर्णाने इंद्रासनाऐवजी निद्रासन मागितले. हे बोलताच भगवान ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटले. पण रावण आणि विभीषणाने भगवान ब्रह्मदेवांना विनंती केली की जर तो आयुष्यभर झोपत राहिला तर त्याला संसाराचे सुख कधी मिळेल? हे ऐकून भगवान ब्रह्मदेव म्हणाले, ठीक आहे रावण, मी सहा महिन्यानंतर एक दिवस याला जागे राहण्याचे वरदान देतो. कुंभकर्णाला देवाने एक दिवस दिला आणि दुसऱ्या दिवसापासून सहा महिने झोपण्यास सांगितले. झोपेच्या वरदानासोबतच ब्रह्मदेवाने कुंभकर्णाला हे वरदान देखील दिले की जर कोणी कुंभकर्णाला वेळेपूर्वी उठवले तर तो दिवस कुंभकर्णाचा शेवटचा दिवस असेल. असे बोलल्यानंतर भगवान ब्रह्मा अदृश्य झाले. ब्रह्माजीच्या वरदानानुसार कुंभकर्ण सहा महिने झोपायचा, नंतर एक दिवस जागे व्हायचा, पोट भरून भोजन करून पुन्हा सहा महिने झोपायचा. एक वेळ जेव्हा तो सहा महिन्यांनी जागा झाला तेव्हा संपूर्ण लंकेत एकच गोंधळ उडाला, कारण त्याचं शरीर एका प्रचंड डोंगरासारखे होते आणि तो जागे होताच त्याला भूक लागली. सर्वप्रथम तो लंकेत अन्न शोधू लागला. त्याने लंकेच्या बागेतून फळे तोडली आणि ती खाल्ली. सर्व फळे खाल्ल्यानंतरही त्याचं पोट भरलं नाही, म्हणून तो लंकेबाहेर गेला आणि लोकांना खाऊ लागला. कुंभकर्णाचे शरीर खूप मोठे होत होते आणि फक्त एका बोटाने माणसांना उचलून तोंडात टाकत होता. नंतर रावणाने मंदोदरीशी लग्न केले आणि मग रावणाने बलीला आपल्या भावासाठी म्हणजे कुंभकर्णासाठी त्याची कन्या वज्रबाला हिचा हात मागितला. वज्रबाला ही बालीची कन्या होती आणि बाली हा विरेचनेचा मुलगा होता. जेव्हा भगवान विष्णूंची वामन अवतारात बालीला तीन पावले जमीन मागितली होती त्यावेळी वज्रबाला ही तिथे होती आणि हे सर्व पाहिल्यानंतर वज्रबाला एक शक्तिशाली मुलगी बनली होती आणि तिला शस्त्रे बनवण्यात चांगले कौशल्य होते. रावणाच्या बोलण्यानं कुंभकर्ण आणि वज्रबालाचे लग्न झाले. त्यानंतर वज्रबाला कुंभकर्णासोबत लंकेत आली. नंतर ती लंकेत मोठी शस्त्रे बनवत होती. काही काळानंतर वज्रबाला आणि कुंभकर्ण यांना दोन मुले झाली. एकाचे नाव कुंभ आणि दुसरे निकुंभ. याशिवाय कुंभकर्णाने आणखी दोन लग्ने केली होती आणि ही दोन्ही लग्ने स्वतःच्या मर्जीने केली होती. कुंभकर्णाच्या दुसऱ्या पत्नीचे नाव कर्कटी होते. कर्कटी ही एका राक्षसाची मुलगी होती जी सह्याद्रीची राजकुमारी होती, जिच्यावर कुंभकर्ण खूप मोहित झाला आणि नंतर त्याने कर्कटीशी लग्न केले. कर्कटीने कुंभकर्णाचा पुत्र भीमासूर याला जन्म दिला, जो एक क्रूर राक्षस होता. कर्कटी कुंभकर्णासोबत लंकेत राहिली नाही.
ती डोंगरात राहिली आणि शेवटपर्यंत तिथेच राहिली. कुंभकर्णाचा तिसरा विवाह कुतुबपूरच्या महोदर नावाच्या राजाची मुलगी तडपमाला हिच्याशी झाला. कुंभकर्णाची पहिली पत्नी वज्रबालाला रावणाने लंकेच्या शस्त्र निर्मिती सेने सेवेचे सेनापती बनवले, कारण ती तिला शास्त्रांचे उत्तम ज्ञान होते, म्हणून ती तिच्या सेवेसोबत शस्त्रेही बनवत होती. आणि कुंभकर्णाची तिसरी पत्नी तडपमाला ही सहा महिने त्यांच्यासाठी जेवण बनवत असे, जेणेकरून कुंभकर्ण जागे झाल्यावर तो ते अन्न खाऊ शकेल आणि त्याची भूक भागू शकेल. मित्रांनो, रावण आणि कुंभकर्ण सुरुवातीपासूनच राक्षस नव्हते. ते धार्मिक ग्रंथानुसार शापामुळे राक्षस बनले. धर्मग्रंथानुसार श्री भगवान विष्णूच्या दरबारात जय आणि विजय नावाचे दोन द्वारपाल होते. एकदा सनद सनक सनातन आणि सनत कुमार नावाचे चार ऋषी भगवान विष्णूच दर्शन करण्यासाठी आले. जेव्हा ते दर्शनासाठी आले तेव्हा जय आणि विजय नावाच्या श्री भगवान विष्णूच्या दोन रक्षकांनी त्यांच्यावर हसून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. यामुळे चारही ऋषी खूप रागावले आणि त्यांना शाप देत म्हणाले की तुमची कृत्ये राक्षसांसारखी आहेत, म्हणून तुम्ही या क्षणी राक्षस बना, तुमचे इथे काही काम नाही. यावर जय आणि विजयला आपल्या चुकीची जाणीव झाली आणि आपली चूक लक्षात आल्यानंतर त्याने ऋषीमुनींकडून क्षमा मागितली. यावर ऋषीमुनी म्हणाले की आम्ही हा शाप परत घेऊ शकत नाही, परंतु इतके होईल की तुम्हाला अनंत काळ दुःख सहन करावे लागेल. एका जन्मासाठी नाही तर तुम्हाला तीन जन्मे राक्षसी स्वरूपात राहावे लागेल आणि तिन्ही जन्मांमध्ये भगवान विष्णू स्वतः तुम्हाला मुक्त करण्यासाठी येतील, तरच तुम्ही पुन्हा हे पद धारण करू शकाल. रामायणात त्रेतायुगात कुंभकर्णाच्या मागील जन्माचा उल्लेख आहे. खरं तर एका ऋषीच्या शापामुळे कुंभकर्ण त्यावेळी जंगलात भटकत होता. भगवान विष्णू तिथे पोहोचले आणि म्हणाले की तू माझा शोध घेऊ नको, वेळ आल्यावर मी स्वतःच तुमच्याकडे येईन. यानंतर श्री विष्णूंनी श्रीरामाचा अवतार धारण करून अयोध्या नगरी धन्य केली. कुंभकर्ण यांच्याबद्दल असे म्हटले जाते की ते एक दूरदर्शी होते आणि त्यांना आधीच माहीत होते की श्रीराम लंकेत येतील आणि त्याचा उद्धार करतील. पण त्यांना त्याआधी भाऊ असल्याचे आपले कर्तव्यही पार पाडले. प्रत्यक्षात जेव्हा श्रीरामांनी माता सीतेसाठी लंकेवर हल्ला केला आणि लंकेच्या सेवेत बरेच योद्धा मृत्युमुखी पडले, तेव्हा रावणाने मोठ्या कष्टाने त्याचा भाऊ कुंभकर्णाला जागे केले. कुंभकर्ण जागे झाल्यानंतर रावणाने कुंभकर्णाला सर्व परिस्थिती सांगितली. मग कुंभकर्णाने रावणाला समजावून सांगताना तो म्हणाला, हे भरता, तुझ्याकडे जगातील सर्वात सुंदर मुलगी मंदोदरी आहे, जी पंचकन्यांमध्ये पूजनीय आहे. ती तुझी पत्नी आहे आणि माझी आईसारखी वहिनी आहे. यानंतरही तुम्ही जंगलात भटकत एका महिलेचे अपहरण करून तिला तुमच्या राज्यात आणले आणि तिला तुमची पत्नी बनवू इच्छिता.
तरी अजून वेळ गेलेली नाही. प्रभू श्रीरामांकडून क्षमा मागा, त्यांना शरण जा. तो मर्यादा पुरुषोत्तम आहे, तो तुम्हाला नक्की क्षमा करेल. रावण कुंभकर्णावर रागावला आणि रागात त्याने कुंभकर्णाला सांगितले की जर तुला लढायचे नसेल तर लढू नको, पण मला ज्ञान देऊ नको. तेव्हा कुंभकर्ण म्हणाला की भाऊ, मी माझे विचार मांडत होतो, कारण हे लंकेसाठी चांगले आहे. पण जर तुम्हाला नको असेल तर मी धाकटा भाऊ म्हणून माझे कर्तव्य पार पाडेन आणि श्रीरामांशी युद्ध करेन, असे म्हणत कुंभकर्ण रणांगणाकडे निघाला. जेव्हा कुंभकर्ण रणांगणावर पोहोचला, तो जेव्हा युद्धभूमीकडे जात होता तेव्हा असे वाटत होते की जणू एक मोठा डोंगर सरकत आहे. कुंभकर्ण युद्धभूमीवर पोहोचला आणि त्याने वानर सेवेत गोंधळ माजवला. त्याने भगवान श्रीरामांच्या सेनेला खूप क्षती पोहोचवली, अनेक माकडांनाही मारले. हे सर्व पाहून श्रीरामांना कळले की कुंभकर्ण आता सहमत होणार नाही. मग श्रीरामांनी धनुष्यावर बाण सोडला, कुंभकर्णाला यमलोकाकडे पाठवले. कुंभकर्णाच्या मृत्यूनंतर रावण दुःखी होता, कारण त्याने आपला वीर भाऊ गमावला होता. परंतु रावणापेक्षा जास्त दुःखी होत्या त्या म्हणजे कुंभकर्णाच्या पत्नी वज्रबाला आणि तडपमाला. वज्रबाला आणि तडपमाला या दोघांनाही या राक्षसी गर्भातून मुक्त होण्यासाठी श्रीरामांना प्रार्थना केली की त्यांना या राक्षस योनीतून मोक्ष मिळो. आणि श्रीरामाजींनी नंतर तेच केले. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले की देवी सत्यभामा, कुंभकर्णासोबत त्यांच्या पत्नींनाही मोक्ष मिळाला. मित्रांनो, तुम्हाला कुंभकर्णाची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.